मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. गणपती बाप्पाच्या आगमनाने सर्वत्र प्रसन्न आणि चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. बाजारपेठ फुलली आहे, व्यवसायात वाढ होणार आहे. प्रत्येक कुटुंब आपल्या परीने वस्तू खरेदी करणार आहेत. आज आम्ही आपणास सातपूर येथील मुंदडा कार्पोरेशन या शॉपची माहिती करून देत आहोत. मुंदडा कार्पोरेशन हे सातपूरमधील अत्यंत नामांकित, दर्जेदार इलेक्ट्रॉनिक वस्तू विकणारे भव्य शोरूम आहे. या शोरूममध्ये आपणास अत्याधुनिक L C D, L E D branded कंपन्याचे fridge, washing machine, mixer, oven, cooler यासह विविध वस्तू मिळणार आहेत. या शॉपचे संचालक श्री चंद्रकिशोर मुंदडा यांनी शॉपविषयी अधिक माहिती दिली.
आज सातपूर येथील J P Nagar, Trimbak road, Mundada corporation ह्या दुकानाला श्री योगेशजी घुगे यांनी सदिच्छा भेट दिली. त्यानिमित्ताने मी गणेश मूर्ती बसवण्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या योगाने त्यांनी आमच्या दुकानाची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीत त्यांनी काही प्रश्न केले, त्या प्रश्नाचे उत्तरं मी त्या पद्धतीनं देतो आणि देण्याची मी हे करतो. तर आमच्या येथे गणेश जयंती, दसरा, दिवाळी, हर हरतालिका ह्या प्रत्येक सणाला आमच्या इथे ग्राहकांचा उदंड प्रतिसाद असतो. त्या प्रतिसादाच्या योगाने आम्ही प्रत्येक क्वालिटीच्या वस्तू ह्या आमच्या दुकानामध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्या ग्राहकांना फायनान्ससुद्धा आम्ही करून द्या देण्याची आमच्या सर्व आमच्या दुकानातील कामगारांनी ती सोय ठेवलेली आहे. तीन चार प्रकारचे फायनान्स आहे आणि ते फायनान्स आम्ही त्वरित एका तासात सर्व करून आणि वस्तू घरपोच आम्ही देण्याची सेवा करतो. आमच्या दुकानात आज ह्या दुकानाला पंधरा वर्ष पूर्ण होऊन झालेली आहे. त्यामुळे आमच्या दुकानात ग्राहकांना कुठलाही संकोच वाटत नाही येण्यासाठी आणि तो फार मोठा प्रतिसाद आमच्या सातपूर परासा परिसरातील आणि त्र्यंबकपर्यंत आमच्या दुकानाची ख्याती आहे. या ख्यातीमध्ये आमच्या इथे वॉरंटी, गॅरंटी ह्या सगळ्या वस्तूची आम्ही स्वतः ग्वाही देतो आणि कुठल्याही प्रकारची कंप्लेंट का असेल तर आम्ही ती तात्काळ ग्राहकांचं निवारण करण्याचा प्रयत्न करतो आणि तो केल्याशिवाय आम्ही राहत नाही. त्याच पद्धतीने आमच्या अशा आणखी चार शाखा आहे. त्या गंगापूर रोडला आहे, जहान सर्कलवरती आहे, अशोका मार्गावरती आहे, त्यानंतर मुंबई नाक्यावरती आहे आणि इथेसुद्धा अशाच दुकानाच्या आमच्या ला ज्या पाहिजे त्या व्हरायटी आम्ही उपलब्ध करून देतो आणि प्रत्येक गोष्ट ही आमची ब्रँडेड असते. ब्रँडेड गोष्टीमुळे आमच्या दुकानाला जे लौकिक भेटलेले आहे ते फार महत्त्वाचे आहे. त्या दृष्टीने आम्ही ह्या दुकानाचा व्यवसाय करीत असतो. माझे दोन्ही मुलं रुपेश आणि मुकेश हे सुद्धा त्या कामात अतिशय बिझी असतात. त्यांचं शेड्यूल त्या दुकानामध्ये प्रत्येक दुकानावर लक्ष ठेवणे, खरेदी कशी करणे, खरेदी केल्यानंतर ते कसं विक्री करणे याच्यावर आज आमचा सर्वांचं लक्ष असतं. त्यात आमच्या नाशिकमध्ये जे कॉम्पिटिशनला जे दुकानं आलेली आहे त्यांना आम्हाला सामोरे जावे लागतात. त्या सामोरे जाण्याकरता आम्ही त्याचे प्रयत्न खूप मोठ्या परिश्रमाने करीत असतो आणि यात आमच्या माणसांचा, स्टॉफचा जो आम्हाला सहकार्य आहे ते अतिशय उत्तम आहे. त्यामुळे आमच्या दुकानाची ख्याती ही सर्व नाशिक जिल्ह्यात सोडून बाहेरसुद्धा आमच्या दुकानाचं नाव लौकिक आहे. त्याप्रमाणे योगेश घुगेंनी आज आमचा जो येऊन इथं आमच्याशी जी वार्ता केली त्या वार्ताबद्दल मी योगेश घुगेंचे आभार मानतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.